नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
निगडी येथील नृत्यकला मंदिरच्या वतीने स्त्री तत्वाचा सन्मान या थीमवर आयोजित केलेल्या मेघमल्हार संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी निवेदिता सराफ, पंडित अंजली पोहनकर, ज्ञानप्रबोधिनीचे संचालक मनोज देवळेकर, मेघमल्हार समिती सदस्या नीरज आपटे, नृत्यकला मंदिराच्या संचालिका तेजश्री अडिगे, अविनाश अडिगे आदी मान्यवर उपस्थित होते. पंडित पोहणकर यांनी नृत्यकला संस्थेचे कौतुक केले. गायन, वादन आणि नृत्य ह्या तिन्ही क्षेत्रातील नामवंत स्त्री कलाकारांनी आपली कला सादर केली. गुरु तेजश्री अडिगे म्हणाल्या की, यावर्षी कैलासवासी अश्विनी पुरस्कार अभिनेत्री आणि नृत्यांगना नुपूर दैठणकर यांना जाहीर करत आहे. रोख रक्कम एकवीस हजार, शाल, श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. या मल्हार महोत्सवाचे यंदा चौदावे वर्ष आहे. नृत्यकला मंदिर संस्थेचे त्रिदशक पूर्तीचे वर्ष स्त्री शक्तीला समर्पित केलेले आहे. विद्यार्थ्यांना अभिजात संगीत व नृत्याची ओळख व्हावी, त्याचा प्रसार व्हावा आणि रसिकांना दर्जेदार कलापर्वणी अनुभवता यावी हा या महोत्सव आयोजनाचा हेतू होता. सुरुवातीला मुक्ता रास्ते तबला, अनुजा बोरुडे पखवाज, अदिती गराडे हार्मोनियम यांनी केलेल्या जुगलबंदीला रसिकांनी टाळ्यांची दाद दिली. गौरी पाठारे यांनी गायलेल्या शास्त्रीय गाण्यावर वीणा भोसले, महेश्वरी जोशी, हरिप्रिया चौधरी यांनी भरतनाट्यम सादर केले. सुलक्षणा फाटक तबला, सुप्रिया जोशी हार्मोनियम यांनी साथ संगत केली. सूत्रसंचालन रात्रीस खेळ चाले फेम अभिनेत्री अश्विनी मुकादम, प्रियांका जोशी यांनी केले.
खूप छानच अ, उपक्रम आहे हा जो तेजस्वीनी सुरू केलेला आहे. मेघमल्हार नावातच अ, अ, खूप छान अ, नावावरूनच त्या कार्यक्रमाची आपल्याला कल्पना येते की मला वाटतं पूर्वी श्रावणात तू घ्यायचीस तो आणि आता गणपतीमध्ये.
हो, कळतो. आणि त्याचं टायटल आहे हृदयापासून हृदयापर्यंत.
अरे वा वा, फार सुंदर. आणि काय आहे ना, आप आपल्या ज्या या अ, अ, भारतातल्या ज्या कला आहेत, शास्त्रीय गायन, शास्त्रीय नृत्य आणि वादन, ह्या सगळ्या अ, कुठेतरी ना कॉमन माणसांपासून दूर चालल्या आहेत.
हं.
म्हणजे गायन करणारे शास्त्रीय गायन अ, ऐकायला येतात, ते ऐकणारे कान आता पूर्वीसारखे राहिले नाहीत की मला अ, कदाचित गाता येत नसेल पण तरीही मी शास्त्रीय गायनाचा अ, आनंद घेऊ शकते, किंवा मला कदाचित अ, तबला वाजवता येत नसेल, पखवाज वाजव, पण तरीही त्या वादनाचा मी आनंद घेऊ शकते, किंवा अ, नृत्य तेवढं येत नसेल पण तरी त्या नृत्याचा आस्वाद घेऊ शकते.
हं. येस. रसिक निर्माण व्हायला.
अशी पिढी हळूहळू कमी होत चालली आहे.
हं.
तर ती अ, अ, पुढे जाण्यासाठी आणि ते ते लोकांपर्यंत लोकांमध्ये रुजवण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमांची अत्तो अतोनात गरज आहे. आणि त्यासाठी मला असं वाटतं की अ, तुमचे अ, खूप खूप अ, तुमचं अभिनंदन, आभार की अशा प्रकारचा तुम्ही कार्यक्रम करत आहात. तर अ, कारण मला असं वाटतं की एकदा अ, क्रिकेट खेळायला मुलाला घातलं की तो सचिन तेंडुलकरच झाला पाहिजे, गायनाला घातलं की तो उत्तम गायकच झाला पाहिजे, अशी गरज नाही.
हं. असं हो, हो.
पण तो उत्तम प्रेक्षक होऊ शकतो, तो उत्तम रसिक होऊ शकतो.
शिक्षक झाला पाहिजे. एक रसिक निर्माण.
कारण त्याचा आस्वाद घेणं, एखाद्या कलेचा आस्वाद घेणं हे पण एक अ, कला आहे आणि ते पण ते तुमच्यासाठी असणारं प्लेजर आहे, अ, जे फार गरजेचं आहे आत्ताच्या धकाधकीच्या आयुष्यात.
तेच आहे.
काहीतरी अ, कुठल्या तरी कलेचा आस्वाद घेणं, कुठल्या तरी गोष्टींची आवड असणं, ह्यामुळे अ, कुठेतरी फ्रेशनेस तुमच्या आयुष्यात राहील. मंडेन सतत अ, एका रेसमध्ये धावल्यासारखे आपण धावत असतो त्याच्यामध्ये, आणि म्हणून ह्या कलांसाठी अशा प्रकारचे कार्यक्रम होणं फार गरजेचं गरजेचं आहे, जेणेकरून ही आज ही जी लहान मुलं त्यांना बघून मला आनंद होतोय की ते कोणाचा तरी तबलावादन ऐकतायत, पखवाज अ, वाजवला जातोय ते ऐकतायत किंवा शास्त्रीय गायन ऐकतायत, जेणेकरून त्यांच्यावरती ते तसे संस्कार होतील. म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम होणं ही मला वाटतं काळाची गरज आहे. त्याचबरोबर आज इथे मी या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आले आहे. तेजश्री पण आमच्या या चित्रपटाचा एक भाग आहे. She is the presenter of this film, जे आमच्या पि- चित्रपटाचं नाव आहे अ, बिन लग्नाची गोष्ट, जो बारा सप्टेंबरला महारा भारतात आणि परदेशातही रिलीज होतोय. आणि त्यात मी आहे, डॉक्टर गिरीश ओक आहेत आणि महाराष्ट्राची अतिशय लाडकी जोडी अ, प्रिया बापट आणि उमेश कामत आहेत, जे बारा वर्षानंतर एकमेकांसोबत काम करतायत. सर्व कुटुंबांनी एकत्र बसून बघावा असा आमचा चित्रपट आहे. अ, उत्तम कथानक, नेत्रसुखद, त्याचबरोबर उत्तम दिग्दर्शन. आदित्य इंगळे आमचे दिग्दर्शक आहेत, संवादही त्यांचेच आहेत. खूप सुंदर संवाद आहेत त्या चित्रपटाचे. उत्तम निर्मिती मूल्य, नितीन अ, अ, वैद्य हे आमचे प्रोड्युसर आहेत, त्यांनी खूप छान अ, ह्याचं चित्रीकरण आम्ही लंडनमध्ये केलं होतं, त्यामुळे नेत्रसुखद असं अ, त्याचे लोकेशन्स आहेत. तर हा चित्रपट तुम्ही नक्की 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 चित्रपटगृहात जाऊन बघा.
एकटेपणा हे तुम्ही म्हटलं की त्याच्यावरती नेमकं भाष्य काय?
अ, निवेदिता ताई आल्या, वेळ काढला एवढा छान, त्यांना त्या खूप त्यांच्या बिझी शेड्यूलमध्ये होत्या, पण त्याच्यामुळे त्या आल्या. आणि मला असं नेहमी वाटतं निवेदिता ताई आज आल्या तशा अनेक चांगले सेलिब्रिटी आपल्याकडे ऑलरेडी आले कार्यक्रमांसाठी. आणि मेघमल्हार संगीत महोत्सव, त्याचं टॅगलाईन आहे हृदयापासून हृदयापर्यंत. आणि ते खास करून जेव्हा मी पिंपरी चिंचवड शहरामध्ये शिकवायला सुरुवात केली तर मी बघितलं दोन अडीच हजाराहून त्यावेळेला जास्त विद्यार्थी कला प्रशिक्षण घेत आहेत. पण मी गिरगावात वाढली आहे, मी मुंबईत वाढली आहे, मला चौपाटीवर जाऊन ना असे खूप चांगले चांगले सुरसिंगार स-, परिषद असे महोत्सव बघायला मिळायचे. आणि इथे मी बघितलं की इथे बघायला नाही मिळत आहे. पुण्यापर्यंत जायची नसते, म्हणजे लोकं नाही जात, एवढे पुण्यात छान कार्यक्रम होतात. मग मला पिंपरी चिंचवडमध्ये एक व्यासपीठ लहान मुलांनी, कलाकारांनी शास्त्रीय संगीत बघावं, ते रुजावं. आणि मग मी एक अजून एक गोष्टीसाठी ते मेघमल्हारमध्ये का कन्वर्ट केलं, कारण मी म्हणायची पुण्यामध्ये एक आल्यापासून मला कळलं खूप पाऊस पडतोय, कुठे कशाला जायचं आहे, नाही जायचं, आम्ही या जाणार नाही. पाऊस पडलं की काम बंद.
हे मुंबईकरांना मान्यच नाही आहे. आम्ही कुठल्याही पावसात कुठेही धावतो. त्यामुळे ते म्हणलं नाही, मी भर पावसात शो ठेवणार आणि मी बघणार लोकं कशी येत नाही. पण आत्तापर्यंत खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि भर पावसामध्ये हा शो शो कायम झालेला आहे. अजूनही छान चाल चालू आहे. आणि मेघमल्हार हा मला आणि मेघमल्हार राग आहे आणि त्याच्यासाठी मुलांनी, कलाकारांनी असे अनुजा किंवा या गौरीताईंसारख्या कलाकारांना पाहावं. आणि त्याचबरोबर आत्ता आपल्यापर्यंत आरतीताई अंकलीकर आले आहेत, त्याचबरोबर प शाहिद परवेजांचा मुलगा आला आहे शाकीर परवेज, असे अनेक अनेक वादक आणि गायक आत्तापर्यंत आम्ही आणले. आणि ते माझं कर्तव्य वाटतं मला या एरियात. जर मी प्रशिक्षण घेते नृत्याचं तर मी हा पूर्णपणे नृत्यकला मंदिर हा चॅरिटेबल ट्रस्ट आहे आणि त्याच्यामध्ये हो होणारा येणारा जो पैसा आहे तो मला अशा पद्धतीने कार्यक्रमासाठी जो मी स करते. कुठलाही स्पॉन्सरर आज तुम्ही बघितलात तर इथे नाही आहे, फक्त ज्ञानप्रबोधिनी ही जागा दिली. पण असे कारण आमच्या कलाकारांना प पैसेच मिळत नाहीत. जे आमच्या जे शास्त्रीय कलाकार आहेत ना त्यांना खूप कमी ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करून आपला कार्यक्रम सादर करावा लागतो आणि मग प्रेक्षक मिळत नाहीत. अशा दोन गोष्टींवर तोडगा करण्यासाठी हा मी महोत्सव सुरू केला आणि करत राहीन. देवाच्या कृपेने पंधराव्या वर्षात पदार्पण करते, पुढच्या वर्षी पंचवीसाव्या वर्षात पण तुमच्या सगळ्यांच्या म्हणजे साथीने करीन अशी मी आशीर्वाद द्यावा. ताई खूप माझ्यापेक्षा मोठ्या कलाकार आहेत, मी लहानपणापासून त्यांना बघून मोठी झाली आहेत आणि त्या उत्कृष्ट नृत्यांगना आहेत. मग मला आज गुपित कळलं की त्या नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये पण शास्त्रीयचं प्रशिक्षण काही का होईना बेसिक प्रशिक्षण त्यांनी घेतलेलं आहे आणि त्या खरंच दर्दी आहेत हे आज मला कळलं. किती छान दाद त्यांनी दिली आणि त्यांना समज आहे त्या कलेची. तर thank you very much ताई आल्याबद्दल. आणि ॲज अ प्रोड्युसर मी नाही आहे, मी प्रेझेंटर आहे, दोन वेगळ्या गोष्टी असतात. तर मला खूप आनंद आहे की मी उत्कृष्ट चित्रपटामध्ये निर्मिती आणि ह्या क्षेत्रात पदार्पण करायचं आहे मला आणि अशा पद्धतीने मी केली. कारण मग मी फार उशिरा आली, मी चित्रपट आधी बघितला, खूप उत्कृष्ट आणि हे कलाकार आहे नाही म्हणायला जागाच नव्हतं आणि मी आले आणि खरंच सगळ्यांनी तो चित्रपट पाहावा आणि याचा आम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. तुम्हीही सगळ्यांनी जाऊन, जसं ताई म्हणाल्या की मराठी चित्रपटाला प्रेक्षक मिळत का नाही आहे, मी अनेक माझ्या मराठी मैत्रिणी आहेत, नाही आम्ही मला हिंदीत कोण मराठीत कोण आहे माहिती नाही, हे का आहे? आपलं मी माझा परंपराशील महाराष्ट्र, भारत मेरा रंगरंगीला हे प्रोडक्शन्स मी का करते की आपली कला, आपली परंपरा आणि आपली संस्कृती लोकांनी जपावी. आणि लग्न संस्कृतीच आहे, लग्न परंपरा आहे आणि तो सगळ्यांपर्यंत पोचवावा यासाठी मला असं वाटतं की मी उत्कृष्ट चित्रपटाबरोबर आहे. मी प्राऊड फील करते की यांच्या चित्रपटासाठी मला विचारलं गेलं आणि मी त्याच्यामध्ये आहे. Thank you very much.
मी अंजली पोहनकर, शास्त्रीय आणि उपशास्त्रीय संगीताची संगीताचं जे काही आहे म्हण म्हणू आपण की ते गात असते मी आणि माझे क्लासेसही आहे. इथे आज तेजश्रीजींनी बोलवलं मला आणि गणेश उत्सवात जे स्त्री मुख्य म्हणजे स्त्रीचा सन्मान जो केलेला आहे, स्त्री शक्तीचा जो सन्मान केलेला आहे की सर्व स्त्री किती काय काय करू शकतात आणि संगीतामध्ये तर आहेच आहे अर्थात, त्या त्याबद्दल मला फार आवडलं आणि सर्वजण फार सुंदर कार्यक्रम झालेला आहे हा. आणि त्याच्यात पूर्ण तेजश्रीजींची खूप मेहनत आहे त्याच्यात आणि त्यांचे सर्व स्टुडंट सर्व छान सुंदर डान्स करतात आहे, नाचतात आहे सर्व. आपल्या सर्वांना अभिनंदन.
काय वाटतं?
गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. नमः.